स्वामी ओम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, आता काल परवापासून मी व्हिडिओ टाकत आहे की आपल्या धनलक्ष्मी कुंचम सेवेमध्ये जे काही प्रश्न तुम्हाला येतात त्या सर्व प्रश्नांची उत्तरं म्हणून आता हे जे व्हिडिओज आहेत तुमच्यासाठी येत आहे. आणि सगळ्या ताईंचे खूप सुंदर प्रतिसाद येत आहेत आणि त्याचबरोबर अजून बरेच प्रश्न असतात बरं का, बरेच असे काही प्रश्न असतात जे क्षुल्लक असतात पण त्याचं उत्तर ताईंना हवं असतं, कारण त्यांना असं वाटतं की माझ्या हातून काहीतरी चुकीचं नको व्हायला किंवा माझ्या हातून काहीतरी चुकीचं नको घडायला. आणि त्यामुळे सर्व ताई ज्या आहेत काही ना काही प्रश्न मला विचारत असतात. इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक सगळीकडे प्रश्नांचा अगदी वर्षाव असतो आणि त्यामुळे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझ्यावर एवढा विश्वास ठेवता आणि त्याचबरोबर दिलेल्या सेवेचं अगदी मनापासून त्याची सेवा करून ना, तुम्ही सांगितलेल्या सेवेबद्दल मनापासून इच्छेने करून ना तुम्हाला त्याचे अनुभव पण येत आहेत. आजच इंस्टाग्रामवर दोन ताईंचं दाखवलेले आहेत मी अनुभव. त्या ताईंना म्हणजे एका ताईंना तर वाटत नव्हतं की अगदी एवढ्या एवढ्या ह्याची गाडी त्यांच्या दारात येईल आणि त्याचबरोबर एका ताईंची अगदी दत्त जयंतीच्या दिवशी त्यांना त्यांच्या घरी गाडी आली. त्याचबरोबर अजून एका ताईंचा अडचणी होत्या काही आणि त्यांना वाटत नव्हतं की ते नक्कीच पूर्ण होईल आणि 100 नाही 101% ते पूर्ण झालं. त्यामुळे धनलक्ष्मी कुंचम सेवा ही माता लक्ष्मीची प्रभावी सेवा आहे. मला बोलताना सुद्धा अंगावर काटा येतोय, कारण महालक्ष्मी आईची ही सेवा आज गुरुवार, चौथा गुरुवार, बऱ्याच ताईंचा आज उद्यापनाचा दिवस असेल, बऱ्याच ताईंचा आज असा दिवस असेल की त्यांना असं वाटत असेल अरे आजचा दिवस नको जायला हवा होता, पण काही हरकत नाही. काही ताईंना अडचणीमुळे, सुतकामुळे किंवा काही गोडविटाळामुळे अडचण आली असेल तर हरकत नाही, हा गुरुवार सोडून द्या, पण पुढचा गुरुवार मात्र इतका आनंदाने आणि जल्लोषाने करा ना की महालक्ष्मी आई प्रसन्नच होणार आहे. पहिला प्रश्न हाही येऊ शकतो, ताई पौष महिना लागणार आहे, मग गुरुवार चालेल का? 100 नाही 101% चालेल, कारण अर्धवट गुरुवार सोडून आपण ते असं ठेवू शकत नाही. त्यामुळे त्याला पूर्ण उद्यापन करूनच, ते गुरुवारचं उद्यापन करूनच आपल्याला ती सेवा जी आहे, ती उपासना जी आहे ती संपूर्ण करावी लागते. आता धनलक्ष्मी कुंचम सेवेबद्दल मी तुम्हाला एक खूप महत्त्वाचा आजचा जो प्रश्न आहे, ताई मी केंद्रात जाते, मी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातल्या दिंडोरी प्रणित इथल्या सगळ्या सेवा करते, मला सगळ्या सेवा तिथल्या आवडतात, आवर्जून करते आणि तिथल्या सेवेंचाही मला खूप अनुभव येतो. पण ताई अजूनपर्यंत आहे ना मला म्हणजे मी ह्या सेवेबद्दल खूप ऐकलं, पण मला खूप इच्छा आहे होता ही करायची, पण मी करू शकते का? मी दिंडोरी प्रणितातल्या सगळ्या सेवा करते, अगदी सोमवार, मंगळवार ते शनिवार, रविवारपर्यंत ज्या सेवा आहेत ना त्या रोजच्या रोज करते, पण मला ही सेवा करायला जमेल का किंवा ही सेवा मी करू शकते का? सगळ्यात मोठा आणि मी सांगते हा क्षुल्लक प्रश्न आहे. का नाही करू शकत? दिंडोरी प्रणित हे म्हणजे काय, तर आपल्या म्हणजे मी असं काही त्याचं मी असं त्याचं काही प्रमोशन किंवा हे नाही करत आहे, ठीक आहे. हे बघा, गुरुमाऊलींनी आपल्यासाठी एक आपण म्हणू शकतो की एक माध्यम तयार करून दिलं आहे, जिथे आपण स्वामी महाराजांच्या भरपूर भरपूर अशा विविध सेवा आपण करू शकतो. आणि आपल्या आयुष्यात जेव्हा आपण रखडत असतो, आपल्या काही गोष्टींसाठी स्ट्रगल करत असतो, त्यातून बाहेर पडण्यासाठी गुरुमाऊलींनी आपल्याला सुरुवात म्हणजे अगदी सगळ्यात सुंदर अशा सेवा आपल्याला दिलेल्या आहेत. आणि त्या सेवेतून बाहेर म्हणजे त्या सेवेतून लाभ घेण्यासाठी सुंदर ह्या सेवा आपल्याला नक्कीच करायला हव्या. पण धनलक्ष्मी कुंचम सेवा ही आपण मग करू शकतो का? तर मी ह्या सेवा करत असेल तर का नाही? दिंडोरी प्रणितातल्या सेवा काही अशा वेगळ्या सेवा नाही आहेत किंवा अशा वेगळ्या काही अशा असं काही वेगळं नाही आहे, त्याच्यामध्ये स्वामींच्याच सेवा आहेत त्या किंवा इतर महालक्ष्मीच्याच सेवा आहे, दुर्गा सप्तशती आहे, मल्हारी सप्तशती आहे. आणि उलट तिथे आपल्या कुलधर्माचा, कुलाचाराचा, आपल्या इतर सगळ्या सणासमारंभाचा सगळा उदो उदोच केला जातो. म्हणजे तिथे आपल्याला सांगितलं जातं की आपण आपल्या संस्कारामध्ये ज्या ज्या गोष्टी आणलेल्या आहेत, आपल्या संस्कारामध्ये किंवा आपल्या सणावारांमध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण करायला हव्यात. आणि त्याचमुळे ही जी सेवा आहे धनलक्ष्मी कुंचम सेवा, ही सुद्धा माता लक्ष्मीची प्रभावी सेवा आहे. एवढंच आहे की ही सेवा जी आहे ना ही दक्षिण भारतातली आहे, म्हणजे साऊथ इंडियाकडची सेवा आहे, साऊथ इंडियन सेवा आहे. आणि ती सेवा तिकडची लोकं लक्ष्मी प्राप्तीसाठी करतात. तिथली लोकं बऱ्याचशा अशा तांत्रिक वस्तू त्यामध्ये वापरतात ज्याने माता लक्ष्मी आकर्षित होते. म्हणजे आकर्षणाचे असे काही त्यांच्याकडे गुरुमंत्र, काही मंत्र स्तोत्र असे आहेत ज्याने माता लक्ष्मी त्यांच्याकडे अगदी आकर्षित होते. आणि तिकडची लोकं जी आहेत ना सुख समृद्धी आणि धनानी ती भरलेली आहेत. त्यामुळे आपल्यालाही असं वाटतं ना की माझ्या आयुष्यातही सुख समृद्धी वैभव आणि त्याचबरोबर मला हवं ते मिळावं, माझ्या घरात आयुष्य, माझ्या घरातलं जे काही आनंद आहे, माझ्या घरातलं जे वातावरण आहे हे अगदी भरभराटीने भरून जावं, त्यासाठी धनलक्ष्मी कुंचम सेवा सगळ्यात प्रभावी सेवा, आयुष्याचं सार म्हणजे अगदी आयुष्याचं सोनं करणारी सेवा धनलक्ष्मी कुंचम सेवा ही 100% करावी. मी तुम्हाला एकच सांगेल, माझा स्वतःचा अनुभव सांगेल की माता लक्ष्मीने आज मला ज्या जागेवर आणलंय ना हे फक्त आणि फक्त माता लक्ष्मीच्या आणि स्वामी माऊलींच्या कृपेने झालेलं आहे. आणि तुम्हाला मी सांगते, स्वामी माऊली मला ना पदोपदी अगदी पावलान पावलावर छोटे छोटे अनुभव देत असतात. अगदी कालचीच गोष्ट, मी ऑफिसवर चालले होते आणि मी स्वामी माऊलींना काहीतरी मागितलं बरं का. पण मी जसं मागच्या वेळेस सांगितलं की आपल्या जसं आपण जसं 14व्या अध्यायात सांगितलेलं आहे, आम्ही स्वामी भक्त मिरवू नये लोकात, अशा पद्धतीने आपण जे आहे ना आपले अनुभव किंवा आपल्या गोष्टी ज्या आहेत ना ते सांगत फिरू नये. पण अनुभव आला आहे ते मी सांगते तुम्हाला की मी स्वामींना एक गोष्ट मागितली की स्वामी मला याचं उत्तर द्या बरं का, आणि मला हट्ट आहे बरं का, मला हट्ट आहे की मला याचं उत्तर हवं आहे. तुम्ही काही करा, काहीही करा, तुम्ही माझ्यासमोर या, तुम्ही मला कशा पद्धतीने लिहून दाखवा, तुम्ही मला कशा पद्धतीने काहीतरी दाखवा, किंवा तुम्ही मला काही करा, म्हणजे कशाही पद्धतीने, पण मला माझं उत्तर <coughs> मिळालं पाहिजे. माझे स्वामी आहेत, मी त्यामुळे माझ्या स्वामींकडे हवा तसा हट्ट करू शकते. आणि मी तसा हट्ट केला आणि तुम्हाला सांगते, सकाळी मागितलेली गोष्ट संध्याकाळी मिळाली असं नाही म्हणणार, पण संध्याकाळी मला स्वामींनी उत्तर मात्र दिलं. संध्याकाळी, अगदी संध्याकाळचीच वेळ होती, दिवाबत्तीच्या वेळेत मला स्वामींनी माझं उत्तर दिलं आणि मला ती गोष्ट मिळाली. पण आता त्या ज्यासाठी प्रश्न विचारला होता ते घडतंय की नाही किंवा ती गोष्ट होते की नाही, आता त्यांनी उत्तर दिलंय म्हणल्यावर ते घडणार पण, असं 100% मी सांगते. त्यामुळे विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, आपली उपासना करत राहा. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ पूर्ण इथपर्यंत बघितला आहे ना त्यासाठी सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आणि एकच सांगेल, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरायचं नाहीये. कमेंटमध्ये जेवढा जप करत राहाल, मी तुम्हाला सांगते स्वामी महाराज एका जपाचा, म्हणजे तुम्हाला सांगते ना एका शब्दाचा किंवा एका मंत्राचा, षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, एक मंत्र जरी तुम्ही म्हटला ना तरी त्याचंही परतफेड तुम्हाला स्वामी महाराज करून देतात. त्यामुळे कमेंटमध्ये 100 नाही लाखो कमेंट आला पाहिजे, ज्यामध्ये श्री स्वामी समर्थ असं नाम जप झालंच पाहिजे. 2 मिनिटं स्वामींसाठी काढा, माझ्यासाठी नाही पण 2 मिनिटं स्वामींसाठी काढा आणि श्री स्वामी समर्थ असं कमेंटमध्ये लिहिल्याशिवाय जायचं नाही. तर तुम्ही केंद्रात जाता, तुम्ही इकडे जाता, तुम्ही कुठेही जाता, अगदी तुम्ही बंगालमध्ये राहता, तुम्ही जम्मू काश्मीरमध्ये राहता, तुम्ही कुठेही राहता, तुम्ही कुठल्याही प्रांतातल्या सेवा करता, तरीही सुद्धा धनलक्ष्मी कुंचम सेवा अगदी अमेरिकेत काय, टोरंटोमध्ये काय, जपानमध्ये काय, परत आफ्रिकेमध्ये काय, केन्यामध्ये काय, अगदी कानोकोपऱ्यापर्यंत आपली जी सेवा आहे ही पोहोचलेली आहे. मागच्याच महिन्यात मार्गशीर्ष महिन्यात सुरू होण्याआधी 8 कुंचम बॉक्स आपण एका कम्युनिटी, मराठी कम्युनिटी आहे जी केन्यामध्ये आहे, त्या मराठी कम्युनिटीच्या 8 ताईंना आपण धनलक्ष्मी कुंचम सेट पाठवले होते. आणि त्या ताईंनी धनलक्ष्मी कुंचम सेट ची जी पूजा आहे, म्हणजे धनलक्ष्मी कुंचमची जी पूजा आहे ती पहिल्या गुरुवारपासून तर आजच्या शेवटच्या गुरुवारपर्यंत नक्कीच केली असणार आहे. त्यांचे फोटोज व्हिडिओज तर येतच असतात, नक्की तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. पण आज आपली सेवा जी आहे ती भारतातल्या काय जगभरातल्या कोपऱ्यापर्यंत गेलेली आहे. त्यामुळे 100 नाही 101% मी सांगेल, तुम्ही पृथ्वीवरच्या कुठल्याही भूत म्हणजे कुठल्याही कोपऱ्यात असाल, ही जी सेवा आहे धनलक्ष्मी कुंचम सेवा जी आहे याच्यासाठी कुठल्याही व्यक्तीचं, कुठल्याही प्रांताचं, कुठल्याही गोष्टीचं कसलंही बंधन नाही. त्यामुळे असं म्हणूच नका की ताई मला हे प्रश्न येतात म्हणून मी बोलले बरं का, की ताई मी केंद्रातल्या सेवा करते मग मी ही करू शकते का? का नाही करू शकत? महालक्ष्मीची सेवा आहे, 100% करू शकता. तुम्हाला कोणीच काही थांबवणार आहे. मी स्वतः स्वामी समर्थ सारामृत जे आहे ते वाचन करते, कधी पूर्ण होतं, कधी थोडं थोडं वाचते, पण जसं होईल तसं करते. त्यामुळे असं काही नाही आहे की तुम्ही ही गोष्ट करायला हवी आणि ही नाही. त्यामुळे 100% 101% तुम्हाला ही सेवा करायची आहे. अनुभव प्रचंड आहे, तुम्हाला शून्यातून कोटीपर्यंत नेण्याची सेवा आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला ही सेवा करायची असेल तर, तुम्हाला ही सेवा हवी असेल तर आपल्या दिलेल्या ह्या नंबरला, हा जो खाली नंबर आहे या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि लवकरात लवकर आपली धनलक्ष्मी कुंचम सेवा आपल्याकडे मागवून घेऊ शकता. कारण ह्या सेवेमध्ये जी शक्ती आहे, जे फळ आहे ना, ते कुठल्याच सेवेमध्ये म्हणजे मी असं सांगेल की क्विक असं मी म्हणू शकते की नाही, कारण ह्या सेवेमध्ये जी जादू आहे ना, ती जादू अजून कुठल्या सेवेमध्ये मला तरी अजून दिसली नाही आहे. आणि माझ्या सगळ्या ताईंना सुद्धा मला हे सांगावंशी वाटतं की ही सेवा म्हणजे खरंच खरंच म्हणजे आपल्याला राजा म्हणजे रंक टू राजा आपण म्हणतो ना की रंक ते राजा बनवण्याचं काम करते. आणि खरंच आहे या सेवेमध्ये तेवढं बळ आहे, तेवढी शक्ती आहे, कारण महालक्ष्मी स्वतः सांगते की ही सेवा आपण नक्की करावी. चला, आपला व्हिडिओ आजचा कसा वाटला 100% सांगायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ ही कमेंट खाली नक्कीच करायची आहे. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.